नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आज आपल्यासोबत गडकरी आहेत आणि यांच्याकडून सविस्तर आपण एक प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. तुमचा ॲक्सिडेंट कधी झाला होता, कोणत्या तारखेला झाला होता?
1 जानेवारी.
कोणत्या ठिकाणी?
दिनकर भुजंगराव जाधव याच्या काट्यावर.
बरं, काटा कोणत्या ठिकाणी येतो?
लतीपूर रोडला, जेव्हा खेड्याच्या आणि लतीपूरच्या मध्ये.
म्हणजे हसनाबाद?
हसनाबादच्या पुढे 2 किलोमीटर.
बरं, तुम्हाला जोडीदार होतो?
कोणी नव्हतं.
एकटेच होते?
हो.
बरं, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती तुम्ही?
पोलीसवाल्याला बोलून घेतलं दवाखान्यामध्ये.
बरं, नंतर तक्रार दिली?
नंतर तक्रार दिली.
पुढं काय झालं?
तिकडून आल्यानंतर त्याने काही नाही केलं.
आत्तापर्यंत काय केलं मग तुम्ही?
दडपादडपीचा प्रयत्न पोलीसवाल्याने केला.
तुमचं म्हणणं काय आता?
आमचं म्हणणं हेच आहे की बा त्या माणसाने स्वतःचा काटा असताना स्वतःच्या काट्यावर वजन केलं, गाडीनं उडून दिलं. मग आम्हाला बाहेर काढून सनी मग हे नंबर त्यांच्याकडे कसा नाही, मी तर बेसूद पडलो होतो. मग त्या कारणामुळं मी SP DSPकडे कागद पाठवले. मग त्याने मला लेटर दिले आणि नंतर ते आता मग ते मला आज भेटतो, उद्या भेटतो, आज भेटायचं, उद्या भेटायचं, आणि असं करून करून माझं उपेशनचा टाईम आला. तर माझं उपेशन आहे.
किती तारखेला?
9.
काय?
6 उपेशन.
कोणत्या ठिकाणी?
हसनाबाद पोलीस स्टेशन.
किती तारखेला म्हणलं?
9 तारीख, 9/6.
9/6ला.
हां.
पोलीस स्टेशन समोर आहे का उपोषण?
पोलीस स्टेशन समोर.
काय म्हणून?
हेच माझ्या याचे दखल न घेतल्याबद्दल.
तुमचं मत काय, दखल कोणी घेतला पाहिजे?
पोलीस स्टेशन, दुसरं कोण घेणार आहे माझी दखल?
अच्छा, तुमचं म्हणणं काय मग आता?
म्हणणं काय, त्यांच्यावर 4-2 लोकांचं केशी व्हायला पाहिजे, माझं काही म्हणणं नाही मग.
कोणावर केस व्हायला पाहिजे नेमकं?
काटा मालक व चालक व 2-3 हमाल आहे तिथे त्यांच्यावर.
अच्छा, तिथं CCTV camera आहेत का?
हा.
आहेत. चला, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. आज आपण या ठिकाणी गडकरी यांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला आणि या माध्यमातून आपण पोलीस स्टेशनची वाट पाहतोय बस CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून हे गाडी कशी निष्पन्न होणार आहे आणि हे आपल्याला 9 तारखेला समजणार आहे. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.